आज अतिशय आनंदाची गोष्ट आहे की आपण देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र जी यांनी संपूर्ण भारतातल्या आदिवासी समाजाच्या जीवनामध्ये मूलभूत परिवर्तन करण्याकरता सुरू केलेली धर्ती आभा योजना या योजनेचा शुभारंभ या पालघर जिल्ह्यातनं आपण या ठिकाणी करतो हो। आहोत आपल्या माननीय प्रधानमंत्र्यांनी एक अशी योजना सुरू केलेली आहे की या पाच वर्षामध्ये भारताच्या कानाकोपऱ्यातला आमचा आदिवासी समाज हा सर्वांगीण दृष्ट्या विकासाच्या मार्गावर जाऊ शकतो आणि जवळपास ऐंशी हजार कोटी रुपये या योजनेकरता माननीय प्रधानमंत्री महोदयांनी उपलब्ध करून दिलेले आहेत आपल्या महाराष्ट्रामध्ये देखील बत्तीस जिल्ह्यांमध्ये ही योजना चालणार आहे आणि या बत्तीस जिल्ह्यातल्या जवळपास चार हजार नऊशे पंच्याहत्तर म्हणजे पाच हजार गावांमध्ये ही योजना या ठिकाणी आपण कार्यान्वित करतो आपण जर पालघर जिल्ह्याचा विचार केला तर पालघर जिल्ह्याच्या आठ तालुक्यांमध्ये साधारण एक हजार गावं आहेत या एक हजार गावांपैकी सहाशे पस्तीस गावं म्हणजे पासष्ट टक्के गावं पालघर जिल्ह्यातली आता धरती आबा योजनेच्या अंतर्गत या ठिकाणी कव्हर झालेली आहेत आणि मी सर्व प्रशासनाला आणि लोकप्रतिनिधींना सांगू इच्छितो आदिवासी समाजाच्या जीवनामध्ये ट्रान्सफॉर्मेशन करण्याकरता परिवर्तन करण्याकरता त्यांना विकासाकडे नेण्याकरता यापेक्षा उत्तम संधी आपल्याला दुसरी कुठलीच लाभणार नाही